नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये एक हजार रुपयाच्या आत पीक विमा भरपाई दिलेल्या शेतकऱ्यांच्या तफावतीपोटी किमान एक हजार रुपये विमा रक्कम देण्यासाठी राज्य सरकारने दहा हजार कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना वितरित केलेत. रब्बी दोन हजार तेवीस चोवीसच्या हंगामातील तफावतीसाठी चार कोटी चौऱ्याहत्तर लाख बारा हजार रुपयांची गरज होती. मात्र राज्य सरकारने निधीचे निधी नसल्यामुळे थोडक्या रकमेवर आता हे शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी इथे आपल्याला दिसते. बट असो, जे काही असेल ते असेल, दहा हजार कोट जे काही कोटी आहेत ते शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता या पीक विमा कंपन्यांच्या मार्फत दिले जाणार आहेत. नमस्कार, मी सचिन परत एकदा तुमचं स्वागत करतो. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मिळतील. एकोणावीसमध्ये काढलेला जे काही आदेश होता त्यानुसार कंपन्यांनी एक हजार रुपयांच्या आत कमी विमा असल्यास उर्वरित भार जो काही राज्य सरकारकडून उचलून किमान एक हजार रुपये भरपाई देणे बंधनकारक होते. मात्र राज्य सरकारने दोन हजार तेवीसपासून ही रक्कम दिलेली नाही आहे. बघा, म्हणजे दोन वर्षापासून दिली नाही. दोन दिवसांपूर्वीच दोन हजार तेवीसच्या खरीप आणि दोन हजार चोवीसच्या रब्बी हंगामातील तीन लाख सहाशे तीन शेतकऱ्यांना दहा कोटी रुपये वितरित करण्यासाठी जी काही रक्कम आहे ती वर्ग करण्यात आली. दोन हजार तेवीस चोवीसच्या रब्बी हंगामातील तफावतीपोटी चार कोटी शहात्तर लाख रुपये बारा हजार सातशे अठ्ठावन्न कोटी रुपये तर अपेक्षित होते, मात्र ते काही सरकारकडून देण्यात आले नाही. तेवढेच दहा कोटीच्या आत रक्कम शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते म्हणताय की आम्ही आता देऊ, बाकीची जी काही रक्कम आहे ती नंतर देऊ. पण राज्यामध्ये दोन हजार सोळापासून पीक विमा योजना राबवण्यात येत असून मात्र या योजनेच्या त्रुटीमुळे आणि कंपन्यांमुळे हेकेखोरांमुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांना भरपाईपोटी शंभर, दीडशे किंवा शेकड्यातील रक्कम देखील मिळत असते. म्हणजे कोणाला शंभर रुपये, दीडशे रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये मिळते. त्यामुळे राज्य सरकारवर आता सगळीकडून टीका होत असताना दिसते. तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात शेतकऱ्यांच्या विम्याच्या परताव्याची रक्कम किमान एक हजार रुपयांपर्यंत अदा करण्यात यावी, तसंच त्याहीपेक्षा कमी रक्कम येत असेल तर तफावतीची जी काही रक्कम आहे ती राज्य सरकारमार्फत देण्यात यावी, असे आदेश देखील त्यावेळेस काढण्यात आले होते महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये. खरीप दोन हजार तेवीसमध्ये एक हजार रुपयांच्या आत भरपाई मिळालेल्या दोन लाख तेरा हजार पाचशे एकोणतीस शेतकऱ्यांना एकवीस कोटी पस्तीस लाख एकोणतीस हजार रुपयांची नुकसान भरपाई निश्चित केली. तर विमा कंपन्यांनी बारा लाख अठ्ठावीस हजार एकाहत्तर आणि नंतर एकाहत्तर लाख दोनशे ब्याऐंशी रुपयांची नुकसान भरपाई निश्चित केली. त्यामुळे तफावतीपोटी द्यावयाची जी काही रक्कम आहे ती नऊ कोटी पासष्ट लाख सत्तावन्न हजार रुपये एवढी आहे आणि ती आता वितरित करण्यासाठी राज्य शासनाने मान्यता दिली. तो जो काही दहा कोटीचा निधी आहे तो त्याच्यासाठी ट्रान्सफर देखील करण्यात आला. आता रब्बीसाठी जी काही तफावत ते पैसे याच्यामध्ये नाही आहेत, रब्बीचे जी काही तफावत आहे ती नाही आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या रब्बी हंगामातील सत्याऐंशी हजार चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणे अपेक्षित होते. त्यांची जी काही देय नुकसान भरपाई होती ती आठ कोटी सत्तर लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये एवढी होती. मात्र एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान भरपाईच्या विम्यापोटी कंपन्यांना तीन कोटी शहाण्णव लाख एकसष्ट हजार दोनशे बेचाळीस रुपयाची जी काही रक्कम होती ती देण्यात आली. आता ह्या तफावतीपोटी चार कोटी चौऱ्याहत्तर लाख बारा हजार सातशे अठ्ठावन्न रुपये विमा कंपन्यांना ऑलरेडी देण्यात आले आणि ते शेतकऱ्यांना देणं बंधनकारक आहे. केवळ त्र्याण्णव लाख बेचाळीस हजार दोनशे ब्याऐंशी रुपये वितरित करण्यास आता मान्यता दिली असून चार कोटी चौऱ्याहत्तर लाख बा बारा हजार सातशे अठ्ठावन्न कोटी रुपये वितरित करण्याची जी काही मागणी होती ओव्हरऑल ते या पत्राद्वारे करण्यात आली. म्हणजे तुर्तास काय तर जी काही दहा टक्के दहा कोटी रक्कम आहे ती दहा कोटी जी काही तुम्हाला हजार रुपयाच्या आत जर विमा येत असेल तर अशा शेतकऱ्यांना ती वर्ग करण्यासाठी ही राज्य शासनाकडून आता प्रोव्हिजन करण्यात आलं आहे. मित्रांनो बघूया आता काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये सुरुवात झाली, कोणाच्या अकाउंटमध्ये येत आहे, कोणाच्या अकाउंटमध्ये नाही येते. डी बी टीच्या माध्यमातून वेळ थोडासा जाणार आहे. धन्यवाद.